त्याने काय केलंय?
काय?
अहो, ती तरुण पोरगा आहे, कंची बी कामं करते.
बरोबर आहे बबन दादा.
बरोबर.
आणि कार्य त्यांनी बी केलेलं आहे.
हां.
विषय असा आहे, आबांचं आबून असताना तडफदार नेतृत्व आहे.
काय विकास केला आहे
आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणला होता.
कोरोना काळामध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन कमी पडलं लोकांनी, त्यावेळेस आबा तर लय सहकार्य त्यांनी केलं.
कारखाने जे आहे ते हे काटा आणल्याशिवाय सोडत नाही.
बबनदादा चालवतोय, पण बबनदादा काटा मारण्यावरच लय चालवते ना. तसं
शेती कारखान्याच्या बाबतीत, बाकीच्या सुधारणा बाबतीत सगळं काम करतो.
आपला माणूस आपल्याला कवा उपयोग येईल काय, दुसरं उपयोग येतं काय कुठलं?
साहेबांनी त्यांना सगळ्याला डावलून तिकीट दिलं हे महत्वाचं आहे.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहत आहे Shivshahi News. सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असून वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन आपण तिथल्या स्थानिक नागरिकांचे, मतदारांचे काय नेमक्या या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, त्यांचे काय प्रतिक्रिया आहेत आणि त्यांच्या येणाऱ्या सरकार किंवा त्यांच्या लोकप्रतिनिधीकडून काय अपेक्षा आहेत हे देखील आपण जाणून घेतोय. त्यासाठी आता आपण आलेलो आहोत माढा मतदारसंघामधील देगाव या गावी आणि इथल्या स्थानिकांशी आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणायचं नाव तुमचं?
अण्णा पिरावा दंडे.
बर बर बर. गाव कुठलं? हीच काय?
हीच आहे.
देगाव.
देगाव.
बर बर. निवडणूक लागली आहे, कसं कसं वाटतंय काय निवडणुकीविषयी?
हां. निवडणूक आपल्याला आबा चांगला आहे ना.
कोण?
अभिजित आबा.
अभिजित आबा का गावाला आहे म्हणून?
मान गावाला पहिल्यापासून, लहानपणापासून आमच्या पैसे आहे की.
बर.
हां.
आणि मग पहिलं इतके दिवस बबनदादाला निवडून दिलं त्याचं?
अहो, त्याने काय केलंय?
काय केलंय?
काय केलंय?
काय लय केले ते म्हणते ती कामं.
शेतात तर काय नाही बाबा.
इकडं काय नाही.
हां.
बर.
ज्याला दिलं त्याला मग काय त्या ह्याचं स्वप्नातल्या केलं असेल, कोणाला तर दिलं असेल, पण ते कोणाला मा माझं काय?
बर बर बर.
हां, असं आहे ना.
बर.
ज्याला दिलं असेल ते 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 तीच उड्या मारतात ते.
मग आता आले असतील की मत मागायला आले असतील की दादा?
नाही, अजून आलं नाही ती.
नाही का? बर.
घरघर आलं नाही ते अजून.
नाही का? बर. मग कसं करायचं म्हणताय?
मग आबाला निवडून द्यायचं ना पाटलाला. हा.
बर.
हां.
बर बरं. गावाला आहे म्हणून द्यायचं ठीक आहे, पण दुसरं काय अजून आबाचं काम वगैरे कसं वाटतंय?
आबाचं तरुण पोरगा आहे.
बर.
तडफदार का कामं करणारा पोरगा आहे.
हां हां.
दुसरं काय ह्याच्यामुळेच भावना फिरती ना त्याच्यावर.
बर बर.
हां, दुसरं काय नाही.
बर.
राजेंद्र हरिबा गदाडे.
गदाडे. बर बर. तुमचं काय मत आहे?
आबाला निवडून द्यायचं.
कुठल्या आबाला?
अभिजित पाटील.
का बरं निवडून द्यायचं? काय गावाला मग एवढं एकच कारण पुरेसं आहे का त्याला?
अहो ती तरुण पोरगा आहे, कोणची बी कामं करते.
मग कसली कामं करताय?
कोणची सांगेल ती काम करता येईल, कोणची नाही. आता हेच तर लय मोर काम करणार ती.
होय, बर. आणि तुतारी बी आहे म्हणताय की?
तुतारीच.
हं, बर, ठरलंय तुमचं.
हा.
आपण जेव्हा विधानसभा निवडणुकीविषयी माढा मतदारसंघात जेव्हा आपण लोकांशी संवाद साधत होतो, काही तरुण वर्ग पण आपल्यासोबत आहे. काय दादा नाव तुमचं?
आकाश मुकेश वायदंडे.
वायदंडे.
हां.
बर बर. अं, काय म्हणायचं, काय या निवडणुकीकडे तरुण म्हणून कसं बघता तुम्ही?
काय ना, अभिजित आबांना निवडून द्यायचं आहे.
कशा पाय द्यायचं पण?
तरुण अ, नेतृत्व आहे.
हां.
तीस पस्तीस वर्षात जे काय विकास झाला नाही ती पाच वर्षात करून धावतो म्हणतात.
मग रणजित भाई काय म्हातारा आहे काय?
नाही ना, पण आता तीस वर्ष त्यांनी ते नेतृत्व केले ना दादांनी.
हां.
हम्म.
बर.
आता आबांना पाच वर्ष संधी द्यायची.
हां. बर.
न, आज शरद पवार साहेबांनी तिकीट दिले त्यांना तुतारीकडनं.
हां हां.
महाराष्ट्रात सध्या तुतारीचं वातावरण चालू आहे.
बर.
हम्म.
पण रणजित भाई बी म्हणते आता एवढं हे करतो ते करतो असं करतो, दादांनी एवढी कामं केली ते म्हणते ते.
नाही, करतो म्हणते बरोबर. बरोबर आहे, करतो म्हणल्यात, पण अं, आबांना पाच वर्ष संधी द्यायची. हां.
बर, एवढे एकच कारण आहे?
नाही, एवढे कारण नाही, पण अं, आबांचं कसं कार्य चांगलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आबांचं कार्य चांगलं आहे, तरुण वर्गांना सहकार्य आहे.
हम्म,
एम I D C करतो म्हणल्यात, रस्ते चांगले करतो म्हणल्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
हनुमंत मुरलीधर वायदंडे.
बर. अं, काय वाटतं आता निवडणूक लागली आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार आपापली बाजू सांगतोय, भूमिका सांगतोय.
हां.
काय वाटतं तुम्हाला या निवडणुकीत कसं चित्र असेल?
निवडणूक चित्र काय आता ते कसं आहे माहिती आहे का, आता एक अ, दहा अ, म्हणजे बबनदादाचं अ, कार्य कसं आहे माहिती आहे का, अ, त्यांचं पहिल्यापासून कार्य होतं, बरोबर आहे बबनदादाचं.
बरोबर.
आणि कार्य त्यांनी बी केलेलं आहे.
हां.
आता काय झाले, आता आबा जरा आबा बी चांगलं कार्य करायला लागलेत आता काय, आणि रस्तं बिस्तं लोकांना करून दिलेलं आहेत, आणि शेवटी गावातला माणूस आहे इथलं काय, तर गावातला माणूस असल्यामुळं आता देगाव तर काय शंभर टक्के आबांच्या पाठीमागे जाणार, बरोबर आहे.
हां, हां. पाठीमागे. होय, होय.
आणि आता बरेच गावं आम्ही बघितली, माढ्यात माढ्यात सुद्धा गेलो होतो आम्ही.
हां.
माढ्यात सुद्धा गेल्यावर एस टी स्टँड बघितलं आम्ही, गावातलं रस्तं बघितलं.
हम्म, हम्म, हम्म.
काय सुद्धा आ, त्यांनी म्हणजे काय केलं नाही तिकडं, नुसता निधी यायचा आणि इकडं तिकडं जायचा आणि हे असलंच केलंय की झालंय की असलंच सांगायचे.
बर. बर. हां हां हां.
मग आता काय आबाशिवाय आता पर्याय नाही.
बर बर.
असा विषय झाला आहे बा.
बर. मला फक्त एक सांगा, फक्त गावचा माणूस आहे यामुळेच आबाला सपोर्ट आहे का दुसरी काही कारणं आहेत आणखी?
हं. नाही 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 गावचा माणूस आहे म्हणून नाही, दुसरी बी काय कारण आहेत माहिती आहे का?
हं, हं, हं,
रस्तं राव आमचं र- रस्तं नाही, बाबळगाव वाट नाही नीट, इथं उंबरगाव वाट वाट नाही, नुसती करतोच म्हणते ती.
हं, हं. हं. मग आबा हे सगळं करेल असं वाटतंय तुम्हाला?
आता- क- शंभर टक्के करणार.
बर बर.
काय नाव तुमचं?
अशोक माणिक वायदंडे.
बर, हे सगळे वायदंडेच आहेत का?
सगळे वायदंडेच आहेत, गाव घाटग्याचं आहे, पाटलाचं, सगळं काय असा विषय नाही.
बरं. बर बर बर. काय वाटतं तरुण म्हणून कसं बघता ह्या निवडणुकीकडे?
नाही, विषय असा आहे आबांचं, आबून असताना तडफदार नेतृत्व आहे, कामं भरपूर आहेत, कारखाने चालू बंद झालेले चालू केलेले कारखाने आहेत.
हम्म, हम्म.
असे काय कारखाने आहेत की तिथं कोट्यवधीचा लॉस असताना सुद्धा आबांनी तिथं पैसे घालून कारखाने पाच नाही सहा कारखाने चालू केलेले आहेत. प्रत्येक गोष्टीला भाव भाव बी छान पद्धतीने दिला. आता चा चालूला छत्तीसशे पस्तीसशे तीन रुपयाचा भाव दिला आहे, म्हणजे जगापेक्षा वेगळा भाव आहे.
हम्म.
आणि येणाऱ्या भविष्यात आबा आमदार तर झालं तर आमच्या गावाचा विकास नाही, पण परिसरात जे श- साईडची जी गाव आहेत, ज्या ज्या गावात विकास नाही तिथं शंभर टक्के आबांचा सहकार्य आणि शंभर टक्के विकास करणार ह्याची गॅरंटी आम्ही देतो गावकरीच्या वतीनं.
हम्म. हम्म. बरं.
आणि इतका आबांचा आता सध्याला तडफदार आणि शरद पवारांचा त्यांच्या पाठीमागे हात आहे म्हटल्यानंतर शंभर टक्क्यावर काम होणार आणि तुतारी ही शंभर टक्के वाजणार.
हम्म. बरं. बरं, मला एक मला एक सांगा, आता तुम्ही अ, म्हणताय की अ, तरुण तडफदार नेतृत्व आहे, आता आबांच्या समोर बबनदादा नाही, रणजित भाई आहेत.
ही शंभर हो, आहेत.
रणजित भाई बी तरुण तडफदारच आहेत.
हो, आहेत,
मग दोन तरुणांची लढाई होत असताना आबांनाच तरुण तडफदार म्हणून निवडायचं कारण काय?
नाही, नाही, आहेत की. सध्याला दोन पैलवान उभा राहिले, ते माड्यातनंच उभा राहिले, एक माड्यातला, एक पंढरपूर तालुक्यातला, म्हणजे देगाव गावातून आहेत.
हं.
सध्याला बबनदादा तीस वर्षात जे विकास केला नाही तो आबा पाच वर्षात करतो म्हणल्यात, हे शंभर टक्के आम्हालाही माहीत आहे.
हं. हं.
पण तीस वर्षात बबनदादानं काही मात्र आता त्यांच्या गावाकडे आम्ही खूप जागला फिरलोय, रस्ते अक्षरशः दीड दीड फुटाचे रस्ते आहेत, म्हणजे खड्डे खणलेले आहेत, जाताना इतका त्रास होतो माणसांना की मग काय बबनदादा तीस वर्षात केलं हे म्हणायचं.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं.
मग आता आब्बा सध्याला तडफदार नेतृत्व आहे, सध्याला बाबा पवार साहेबांचा त्याच्या पाठीमागं आहे, शंभर टक्क्यावर काम ही होणारच, गल्लोगल्ली नाही गावोगावी जाऊन सगळं काम आबा करणार.
खरं तर विधानसभेची निवडणूक लागलेली आहे आणि आपण जनतेचा कौल काय आहे किंवा विचार काय आहे या निवडणुकीकडे बघण्याचा आणि त्यांचे येणाऱ्या सरकार किंवा लोकप्रतिनिधींकडून काय त्यांच्या अपेक्षा आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर आजच्या काळामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत. अ, अगदी शेतात काम करणाऱ्या महिलेपासून विमान चालवणाऱ्या किंवा अवकाशात जाणाऱ्या सुनीता विल्यम्सपर्यंत महिला प्रत्येक ठिकाणी राष्ट्रपती पदापासून ग्रामपंचायतच्या अ, सरपंच पदापर्यंत सगळीकडे महिला वावरताना आपल्याला दिसतात आणि त्यामुळंच माझी जी काही मतं आहेत या निवडणुकीविषयीचे ते पण फार महत्त्वाचे आहेत. आपण या या गावामध्ये अ, विचार घेत होतो, आपल्यासोबत काही महिला आहेत. विशेष म्हणजे अम, या ज्या भगिनी आहेत आपल्या त्या अ, ऊसाच्या रसाचं जे अ, स्टॉल लावतात आणि अतिशय कष्टानं ते आपल्या प्रपंचाला हातभार लावताना दिसत आहेत. अशा या कष्टाळू अ, मायमाऊली ज्या आपल्या प्रपंचाला हातभार लावत आहेत, आपला प्रपंच नेटानं चालवण्याचा प्रयत्न करत आहेत, अशा रणरागिणी आपल्यासोबत आहेत. त्यामुळेच त्यांचं मत आपल्याविषयी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं आहे. पहिल्यांदा ताई नाव सांगा तुमचं.
मनीषा दयानंद जावीर.
बरं, हे जे तुम्ही रसाचं वगैरे लावता ह्याच्यातून म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला मिळतं का घरकामाला?
हो, मिळतं ना.
बरं बरं बरं. मला सांगा, आता निवडणूक चालू आहे, निवडणुकीमध्ये तीन चार उमेदवार आहेत, त्यामध्ये एक तुमच्या गावचे सुपुत्र आहेत अभिजित आबा पाटील, दुसरे आहेत तुमचे जे विद्यमान आमदारांचे सुपुत्र आहेत रणजित भैया शिंदे, आणि तिसरे उमेदवार आहेत ज्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उभे आहेत त्या महिला आहेत मिनलताई साठे. आता ह्या तिन्ही उमेदवारांचा विचार करताना तुम्ही एक कष्टकरी महिला म्हणून कसा विचार करता?
कष्टकरी महिला म्हणून विचार आम्ही करणार, आमच्या गावचं अभिजित पाटील आहेत ना, त्यांचाच आम्ही जास्त विचार करणार ना.
बर.
त्यामुळं आम्ही आमच्या गावचं आहे म्हटल्यामुळं आम्हाला आम्हाला आमचं गाव सोडून आम्ही जाऊ शकत नाही कुणाच्या पाठीमागे, त्यामुळं आम्ही गावाचाच विकास करणार.
बरं. आता मला एक सांगा, फक्त गावचा माणूस आहे म्हणून आमदार करायचा का दुसरी पण काही कारणं आहेत त्याच्यासाठी?
आता
आमच्या गावचा विकास करण्यासाठी आम्ही आबांना निवडून आणू.
बर. आबा विकास करतील ही का खात्री वाटते तुला?
आम्हाला खात्री आहे ना, त्यांनी आजपर्यंत लोकांनी बघितलेलं आहे त्यांनी काय विकास केला आहे, कारखाने त्यांना कारखान्यांना भाव त्यांना कसा कसा दिलाय, या बाबतीत त्यांना आम्ही त्यांच्या पाठीमागे आहो हे आम्ही सांगू इच्छितो.
काय नाव तुझं?
शोभा दयानंद जावीर.
बरं. तुमचं काय नाव?
तेजस्विनी जग तेजस्विनी ज्ञानेश्वर जावीर.
बरं. तुमचं काय मत आहे? आता आईसाहेबांनी सांगितलं त्यांचं मत की बाबा ती गावचा माणूस आहे म्हणून आम्ही त्याला मतदान करणार, ह्या दिदीनं सांगितलं की बाबा त्यांनी कारखाने वगैरे चालू केले म्हणून आम्ही मतदान करणार, तुमचं काय मत आहे?
ते गावचा माणूस आहे असं नाही, त्यांनी खूप सारे गावात कार्यक्रम म्हणा, विविध उपक्रम म्हणा, किंवा काही कोणाला गरजू माणूस असेल, ह्याला नडला माणूस किंवा काय असं, ह्यांना सगळ्यांना मदत केली, त्यामुळे त्यांच्याच पाठीमागे आम्ही राहणार.
बरं. महिलांसाठी काय काम आहे?
हां, महिलांसाठी त्यांनी आता ह्या महिना दोन महिन्याखालीच त्यांनी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आणला होता, विविध गावासाठी म्हणजे असं सगळ्याच लोकांसाठी जेवण वगैरे यांचं सगळं हे केलं होतं. बाया मुली म्हणजे महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला तेव्हा खूप जण खूप बाया इन्व्हाइट म्हणजे हे झाले होते, इन्व्हॉल्व झाले होते त्याच्यामध्ये, किंवा बायांना असं म्हणजे कुठं जाताच येत नाही ना, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतल्यामुळे त्यांना असं म्हणजे त्याच्यात इन्व्हॉल्व झाल्या बाया, बायांची मतं मांडली गेली, त्याच्यामुळं छान वाटलं.
बरं.
त्यांनी आमच्यासाठी लय काय काय केलं का तर कोरोना काळामध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन कमी पडलं लोकांनी त्यावेळेस आबा तर लय सहकार्य त्यांनी केलं मोठे ऑक्सिजनचं.
ऑक्सिजनचा
हां, त्यामुळं त्यासाठी आम्हाला वाटते ती आमच्यासाठी ती आमदार असावेत.
आता तुम्हाला सांगितलं की कारखाने चालू केले वगैरे, तर कारखाने तर बबनदादा पण चालवत आहेत, बरोबर? ते पण म्हणजे कारखाने चालवतात, शेतकऱ्यांचा ऊस नेतात, त्यांना दर देतात, आबा पण ते करतायत. गावचा माणूस आणि कारखाने चालवले ह्या पलीकडं काय वाटतं तुला? आबांनी आणखी बरं समजा आम आबांना तुम्ही आमदार केलं तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आणि ते कामं कशी पूर्ण करतील असं वाटतं?
आपल्या गावचा किंवा बाहेर इतर रस्ते आहेत ते अ, कुठे कुठे खड्डे भ- भरपूर आहेत, लोकांचे ॲक्सिडेंट होतात, खूप प्रॉब्लेम येतात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
त्यामुळं आबा जर अ, आमदार झाले तर ते अ, रस्ते बांधतील, व- अजून लोकांना प्रोत्साहन देतील, खूप कामे त्यांच्याकडून होतील अशी अपेक्षा आहे आणि ते अपेक्षेत उतरतील आणि चांगली कामे करतील अशी खात्री आहे आम्हाला.
हम्म. बरं. विधानसभा निवडणुकीतील अ, या माढा मतदारसंघातील देगाव या गावी आपण जेव्हा लोकांच्या प्रतिक्रिया घेत होतो त्यावेळी आपण काही तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, काही महिलांच्या प्रतिक्रिया घेतल्या, आता काही ज्येष्ठ नागरिक देखील आपल्यासोबत आहेत आणि खरं तर ह्या अनुभवी आणि अ, मोठ्या माणसांचे, वडीलधाऱ्या माणसांचे सुद्धा मतं या निवडणुकीविषयी आपल्याला महत्त्वाचे आहेत, त्यामुळं आपण यांना विचारणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव म्हणायचं?
माणिक सुखदेव पाटील.
बरं, पाटील म्हणजे कोणते पाटील?
हा, पाटील अभिजित पाटीलचा भावकीतलं बी आहे.
बर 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 अं, काय वाटतं दादा, आता तुम्ही एवढं वडीलधार आहे, अनेक निवडणुका बघितल्या, अनेक पुढारी बघितले, बाहेरावळापासून सुद्धा आमदार बघितले, आता अलीकडच्या काळात बबन दादा बघितले, काय वाटतं ही निवडणूक कशी वाटते तुम्हाला?
हा. हा, बघितल्या. बघितले, हा, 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 बघितले आमदार. बघितले. ही निवडणूक जी आहे ही चुरशीची निवडणूक आहे.
हम्म, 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 हम्म.
आता बबनराव शिंदेचा मुलगा आणि आमच्या अभिजित पाटील हे दोघंही दोघांची टक्कर होणार आहे.
हम्म, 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 हम्म,
हा, आणि अभिजित पाटील हे शंभर टक्के निवडून येणार, त्यात काय शंका नाही.
हम्म. बरं. तर ते मला हे विचारायचंय तुम्हाला, आता हो का, प्रत्येकाला आपलं वाटतं की आपला माणूस आमदार व्हावा, ह्याच्यात काही चुकीचं नाही, पण तुम्ही फक्त अभिजित पाटील तुमचा अं, म्हणजे घरातला आहे, भावकीतला आहे, म्हणून तुम्ही त्यांना आमदार करणार का दुसरी काही कारण आहेत अजून त्याला?
बोला. आपलं खरं आहे. हा. घरातला बी आहे, भावकीतला आहे, गावचा आहे. नाही नाही, याला कारण म्हणजे तो कार्यकर्ता चांगला आहे आणि कामं करणार आहे आणि बबनदादापेक्षा ह्याच्या हातून सगळ्या तालुक्याची कामं होणार, नव महाराष्ट्राची सुद्धा कामं होणार, असातला हा आमदार आहे.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं, आता मला एक सांगा, आपल्या ह्या माढा मतदारसंघामध्ये आपली ही बेचाळीस गावं वगळता शहात्तर गावं माढा म- तालुक्यातली आहेत, तिकडं आम्हाला कसा प्रतिसाद मिळाला?
हम्म. असू द्या, हा चांगला चांगला मिळाला.
हम्म.
आमचा पोरगा जातोय की, हा पोरगाही प्रचाराला जातो तिकडं, त्यांना प्रतिसाद चांगला आहे तिकडला.
हम्म, बर हा, हा, हा.
आणि माळशिरस तालुक्यातली सोळा गाव आहे ती, या गावातला सुद्धा प्रतिसाद चांगला आहे.
हा, हा. हम्म.
खासदार आहे तिथले, खासदार काय ती सोळा गाव वायफट जाऊ देणार नाही.
हम्म. बर
तसंच आमच्याकडले पंढरपूर तालुक्यातले अठ्ठेचाळीस गाव आहे ती, बेचाळीस गाव आहे ती, हे सुद्धा फुल गाव आहे ती.
हं. बेचाळीस गावं. हम्म, हम्म, हम्म.
हा.
हम्म, हम्म.
बरं, आता अ, ह्याच्यामध्ये आपल्याला एक दिसतं की रणजित भैया हे बबनदादांचे चिरंजीव आहेत.
चिरंजीव आहेत.
बबनदादांनी तीस वर्ष या तालुक्या या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे, प्रतिनिधित्व केलेलं आहे.
आहे.
त्यांचा राजकीय त्यांचा अनुभव पाहता त्यांच्या पुढं अ, अभिजित आबा कसे टिकू शकतील असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, मग टिकणार ते कायम.
हं, हं.
हा, कायम टिकणार, आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
बरं.
त्यांनी किती जरी केलं बबनदादाने, कार्य जरी केलं असलं तरी ह्यांचं कार्य त्यांच्यापेक्षा मोठं आहे.
हं. हं. बरं.
हा, आम्ही शेतकरी का कशाकडे बघणार, काम करणाराकडे बघणार आम्ही.
हां. बरोबर. शेतकऱ्याला काय पाहिजे?
शेतकऱ्याला काय पाहिजे? उसाला दर दिला, उसाला भाव मिळाला की संपलं.
उसाला चांगला भाव मिळाला पाहिजे.
हे बबनदादा देत होते भाव, ऊस देत होता, पण भाव कमी.
रस्ते. हं, हं.
हा, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत त्यांच्यावर.
बरं. बर बर ऊसाचा विषय निघाला तात्या, ऊसाचा विषय निघाला, मग इतर एवढे कारखाने आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये, एवढे अ, कारखानदार आहेत, सगळेच कारखाने आहेत, मग आबालाच का का वेगळं मानता तुम्ही?
आबा काय म्हणते, तुम्ही पेमेंटची काटा पेमेंटची आहे, तुम्ही काटा करून मग आमच्याकडे आणा, आमचा क्लिअर काटा आहे, आम्ही काटा हलणार नाही.
हं. हां. हां.
बाकीचे कारखाने जे आहेत ते हे काटा हलल्याशिवाय सोडत नाही ते, आणि काटा हलत होते.
हां. हां. हां हां
आम्हाला खात्रीपूर्वक आहे, आबाच्या फॅक्टरीवर काटा हलणार नाही अजिबात.
बर बर माढा मतदारसंघातील देगाव या गावी आपण आता आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक जो आहे इथला मुख्य, तिथं आलेलो आहोत आणि गावातल्या काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर आता चौकाच्या आसपास जे काही लोक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, काय निवांत?
काय बसले आपलं.
बर, आता एवढी निवडणूक चालू आहे, धामधूम चालू आहे, तुमच्या मागे नाही का धावपळ काय?
आहे की, जातो की प्रचाराला मी.
बर. बर बर कसं कसं काय होईल वाटतंय?
काय नाही, अभिजित पाटील बसणार ना.
का बरं?
हो, त्याचं काम चांगलं आहे, तोंड गोड आहे, वयस्कर माणसाचा मान पाया पडतंय, म्हणजे लीनता आहे भरपूर.
बर. हां हां नम्रता आहे.
हम्म. नम्रता आहे, नम्रता. त्यामुळं ते स- ते समोर गेला की कुठला माणूस म्हणजे फेलच जात नाही ना.
बर बर बर. पण एवढ्या गोष्टी पुरेशा आहेत का आमदार होण्यासाठी?
हा, पुरुष म्हणजे त्याचं काम बी चांगलं आहे ना, त्याचं ग- प्रगती आहे. आता चार पाच कारखाने चालवतोय ती, म्हणजे त्याच्या अंगात धमक आहे म्हणून चालवतोय.
हं, हं, हं.
त्यामुळे विधानसभेला लोकमत बी चांगलं आहे. आम्ही फिरलोय तिकडं माढा मतदारसंघात.
नाही, कारखाने तर बबनदादा बी चालवते.
बबनदादा चालवतोय, पण बबनदादा काठा मारण्यावरच लय चालवते ना, तसे कुठे बी काटा करून आणा म्हणते.
कोण म्हणतंय?
ही अभिजित पाटील.
बर.
हं.
माझं मानिक कागतराव घाटगे.
बर, गाडगे म्हणल्यावर काय पाटील?
हां. पैसा हा.
बर.
बाकीचा
तुमचं काय म्हणायचं?
आमचं मत काय, अभिजित पाटलाच मत आहे.
फक्त गावाला?
आभारच हा हा.
गावाला म्हणून हं.
गावाला नाही, ते कार्याचं चांगलं आहे सगळं.
बर, काय कार्य सांगता येईल आबा?
हां, सगळं शेती कारखान्याच्या बाबतीत, बाकीच्या सुधारणा बाबतीत सगळं करत काम करतो.
कितीतरी मुलांना
आवाज बबन दादा नाही का काम? आता तीस वर्ष आमदार होते, तुमचे आमदार होते,
काय आमचा आम्हाला त्यांचे संपर्क संपर्कच नाही आमचा त्यांच्या संग कधीच.
का बरं इकडे येत नाही ते का?
येत असते ना कधी आल्यास माहिती नाही आम्हाला.
बर, काय वाटतंय?
हां.
आमचा आमचा माणूस यायला पाहिजे ना, आम्हाला काय काय वाटतं काय नाही.
कशा पाहिजे तुमचा माणूस यायला पाहिजे?
मग काय करायचं दुसऱ्या माणसांना?
दुसरी बी माणसं आहे तीच की.
आपला गावातला माणूस आपल्याला कवा उपयोग येईल काय, दुसरं उपयोग येतं काय कुठलं?
बर, म्हणून गावचा माणूस द्यायचा.
मग
बर, काय नाव?
भीमा सोपान घाडगे.
बर, घाडगे कंपनी सगळी.
घाडगे
बर. काय वाटतं मला, जेव्हा मी गावात तुम्ही लोकांशी बोलत होतो, संवाद साधत होतो, मला एक प्रश्न पडला की प्रत्येकजण म्हणतो की आमच्या गावचा माणूस आहे. ठीक आहे, गावचा माणूस आमदार व्हावा ही प्रत्येकाची इच्छा असते. उद्या माझ्या गावचा माणूस उभारला तरी मी म्हणणार गावचा माणूस आमदार व्हायला पाहिजे. त्या पलीकडं काही गोष्टी असतात आमदार झा होण्यासाठी. फक्त गावचा माणूस एवढा क्रायटेरिया उपयोगाचा नाही असं माझं मत आहे. काय वाटतं तुम्हाला, ह्या व्यतिरिक्त आबांकडे कोणते गुण आहेत असे नेतृत्वाचे?
आबांचे गुण म्हणजे कसं झालं, मी आत्तापर्यंत बाहेरच होतो, आता ह्या दोन वर्षभरातच इथं आहे. आणि आबाचं माझं कसं आहे, गाववाले कार्य चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, म्हणून तर पवार साहेबांनी त्यांना सगळ्याला डावलून तिकीट दिलं, हे महत्त्वाचं आहे आमच्या सगळ्या दृष्टीने.
माहिती असतंच की आपल्याला.
एक आमच्या गावचा, आमच्या गावाला पहिल्यापासून कधी विठ्ठल कारखान्याचं डायरेक्टर सुद्धा पद मिळालं नाही,
डायरेक्ट आबाला चेअरमन केलं,
डायरेक्ट आबा चेअरमन झाले, हे महत्त्वाचं आहे. आणि शेवटी आम्ही गाववाले हो, त्याच्यामुळं म्हणजे पवार साहेबाला बी त्याच्याबद्दल काहीतरी वाटलं असेल म्हणून तिकीट दिलं.
तिकीट दिलं, बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही आता गाववाले म्हणून नाही, पण आसपासचे लोक बी समजा आबा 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 आबाचं तर उदं उदं चालू जातं. मी काल सोलापुरात होतो, तिथं सुद्धा आमच्या ऑफिसमधली हे म्हणले तुमच्याकडे आबा कोण आहे, अभिजित पाटील कोण आहे, म्हणलं माझा पुतण्या आहे तो.
बरं.
मग म्हणले तुम्ही इकडं कशाला आला, तिकडं फिरायला पाहिजे, आबाचं नाव तर सगळीकडं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं आबा एके आबा.
माढा मतदारसंघाच्या देगाव या गावी जेव्हा आपण लोकांशी संवाद साधत होतो, हे देगाव जे आहे ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत अभिजित पाटील यांचं गाव असल्यामुळे स्वाभाविकपणे इथल्या लोकांनी सगळ्यांनी अभिजित पाटील यांना पसंती दिलेली आहे. निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे यासाठी आपल्याला सगळ्यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तोपर्यंत या निवडणुकीचे प्रत्येक अपडेट घेण्यासाठी तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.